छत्रपती शिवाजी महाराजां वंदन करून एक मराठा समाजाचा आम्ही सगळे आज हंगा जमलात एक अशी काउज घटना घडली गोयाक की आमचे आराध्य दैवत आणि त्या सगळ्याक गोयभर महाराष्ट्रभर आणि अख्ख्या हिंदुस्थानात जण स्वराज्य स्थापन करून आपली एक एक धाडस दाखले अशा व्यक्तिमत्वाचे जे आम्ही सगळे आज दैवत्य मानतात तिर अपमान करपाची एक घटना घडली उदय बेमरे नावाच्या एका व्यक्तीन जे घृणास्पद असे कृत्य केला ताजे अपमान करून आम्ही निषेध करतात आणि अखिल गोवंतक क्षत्रिय मराठा समाजान असे थारायला की या घटनेचा निषेध करपाक मंगळाराक आम्ही ज्या इतिहासिक स्थानात जगा पहिली क्रांती झाली पोर्तुगेज सक्तीच्या विरुद्ध त्या कुकळी चिफ्टन मेमोरीयल हा एक धरणे देऊ आणि पाच वरांचे मंगळाराक ही कार्यावळ जातली आणि आम्ही सगळ्या लोकांक अपील करतात गोयभरच्या जे छत्रपती शिवाजी महाराजांक मानतात जे शिवप्रेमी असतात ते खंयच्याय जातीचे असो धर्माचे असो तांकां सगळ्यांना आमी अपील करतात आव्हान करतात की या धरणे कार्यक्रमात तुम्ही येऊचे आणि आम्ही ताचो जाहीर निषेधही करतलो या घटनेचो आणि त्या व्यक्तीचो जाणें अशें धाडस केला आमचो अपमान केला आणि असले अपमान पुढे सहन करचे ना असं एक स्ट्राँग मेसेज आमी दितले तुमी सगळ्यांनी आपलो पाठिंबो अखिल गोमंतक क्षत्रीय मराठा समाजाच्या बरोबर दवरचो हे जरी आयोजित अखिल गोमंतक क्षत्रीय मराठा समाजान केला तरी हजे हे व्यासपीठ सगळ्या खातीर असा सगळ्या शिवप्रेमी खातीर असा जो जो आपण शिवभक्त म्हणटा त्या प्रत्येक शिवभक्ताक ही एक अशी मनातल्या उर्बा की केदेय वडले कार्य असले जाल्यार ते कुशीन दवरून आपण ह्या मंगळार मंगळाराक पाच वरांचे कुंकळच्या चिफ्टन मेमोरियल हंगा उपस्थित रावतलो आणि या व्यक्तीचा निषेध करतलो आणि आम्ही त्याला एक अशी संदेश देतले की असले घृणास्पद कृत्य फुडे आम्ही खपवून ना तुमका सगळ्यांना परत कळगतीचे आवाहन करता की तुम्ही मुजरत हा या निषेध जी आंदोलन जातले हजर रावचे दु छत्रपती subscribe share like unique cover